आहे, राजगिरा लाडू आहे, सगळ्या प्रकारची पीठ आहेत. कुळीथ पीठ, मसाला कुळीथ पीठ आणि कुळीथ आपले गावचे आहेत. आपले सगळ्या प्रकार.
वरती इथे बघितलं तर
इव्हन आमच्याकडे हे ब्रोच आहेत वेडिंग वाले, जे वरपक्ष वधूपक्ष जे.
ओके ओके, फ्रीज मॅग्नेट आहे स्वामींचं.
मॅग्नेट्स आहे.
कसं आहे हे?
80 रुपयाला एक आहे.
80 रुपयाला एक. ओके, खूप सुंदर.
इन्स्टा पेज आहे.
आहे.
बरं, ग्रीन नाईट वरती रांगोळी आहे, बरोबर. काय प्राइस आहे याची?
हे 350.
350. ओके,
यामध्ये मोठा साईज करंडा आहे.
काय प्राइस आहे यांची?
हा 850 आहे.
800.
200 सगळे कडाच आहे.
ओके, आणि काय स्टार्टिंग प्राइस आहे यांची?
तुम्हाला 250 पासून कडा मिळते.
ओके, 250. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आलेलो आहे dadar ला छत्रपती शिवाजी महाराज पार्क स्काउट हॉल येथे ना मित्रांनो मोरया एक्झिबिशन सुरू आहे आणि एक्झिबिशन 3 दिवसाचं आहे, 27, 28, 29 डिसेंबर सकाळी 11 ते रात्री 9 वाजेपर्यंत. ऍड्रेस वगैरे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्सच्या डिस्प्लेमध्ये देणारच आहे. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर एक लाईक नक्कीच करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहे dadar ला महाराष्ट्र राज्य भारत स्काउट अँड गाईड या हॉलमध्ये आणि इकडे ना मोरया एक्झिबिशन सुरू आहे. 27, 28, 29 डिसेंबर आहे, सकाळी 11 ते रात्री 9 वाजेपर्यंत आहे. तर चला तर आपण आज जाऊया आणि बघूया आपल्याला कोणत्या कोणत्या प्रकारचे स्टॉल बघायला मिळतात.
बोलायला.
चला आता आपण स्टॉल नंबर 1 वरती आलेलो आहे. नमस्कार दादा, काय काय आपल्याकडे?
आपल्याकडे सर्वात प्रथम आपण आपले प्रोडक्ट पॅम्पलेट बघू, ज्याच्यामध्ये लाकडी घाण्याच्या तेलापासून गिरगाईच्या तुपापर्यंत सगळे प्रोडक्ट आहेत आणि सगळे प्रोडक्ट आपल्या वेबसाईटवरती अवेलेबल आहेत. आणि आपला नंबर आहे 9270999996. याच्यावर पण तुम्ही कॉल करून सगळे प्रोडक्ट ऑर्डर करू शकता. तसं बघायला गेलं तर आपल्याकडे लाकडी घाण्याच्या तेलापासून गिरगाईच्या तुपापर्यंत. जसं आता आपल्याकडे बदाम आहे, हा बदाम आपण बघू ना, हा बघ, हा जसं तू प्रेस करणार ना असं पाण्यासारखं तेल निघत जातं. ही क्वालिटी आपल्याकडे. तसंच आपल्याकडे काश्मीरी अक्रोड आहे, याला प्रेस केल्यावर ना त्याच्यामधून पण तुम्हाला म्हणजे आपले जे युनिक USP product आहेत त्याच्यावरच आपण दरवेळेला व्हिडिओमध्ये दाखवतो. हे बघ, ही आपली क्वालिटी, सगळे काश्मीरी अक्रोड आहे, काश्मीरी बदाम आहे, त्याच्यानंतर जर्दाळू आहे, हे सगळे अफगाणी आहे. जसं केरळची बघायला गेलं तर वेलची आहे, त्यानंतर क्रॅनबेरी आहे, ब्लूबेरी आहे, प्लमबेरी आहे, मिरची जॉर्डनची आहे. हे सगळे वेगवेगळ्या रेंजचे क्वालिटी ऑफ प्रोडक्ट्स आहेत. तर कस्टमर स्टॉलवरती इथे येऊन A1 स्टॉलमध्ये व्हिजिट करून 27 ते 29च्या मध्ये आपले सगळे प्रोडक्ट्स बघू शकतात आणि ऑनलाईन सुद्धा ऑर्डर करू शकतात. जसं आता हे बघायला गेलं ना, हे सेंद्रिय गुळ आहे, चाय वगैरे करण्यासाठी वापरू शकतात, ज्यांना शुगर वगैरे ते पण वापरू शकतात. तसं आपल्याकडे काजूपासून, बदामापासून, अक्रोडपासून अंजीरपर्यंत. आता ही बघ, ही ड्रायफ्रूट चिक्की आहे, त्याच्यामध्ये काजू आहे, बदाम आहे, गिरगाईचं तूप आहे आणि शेंगदाणा या प्रकारे वापरलेलं आहे. म्हणजे लोकांना काही त्याचा साईड इफेक्ट नाही. ज्यालाही यायचं आहे ते लोक आपल्या ब्रँड लिकानेटमध्ये व्हिजिट करून सगळे प्रोडक्ट ऑनलाईन परचेस करू शकतात.
Thank you.
चला आता आपण स्टॉल नंबर 2 वरती आलेलो आहे. नमस्कार.
नमस्कार, माझं नाव तृप्ती आहे आणि माझ्या ब्रँडचं नाव मौलिक आहे.
ओके, काय काय आपल्याकडे?
माझ्याकडे स्पेशली अँटी टार्निशमध्ये तुम्हाला ज्वेलरी मिळेल. अँटी टार्निश म्हणजे त्याला गंज लागत नाही, पुन्हा त्याचं पॉलिश जात नाही आणि लो मेंटेनन्समध्ये ज्वेलरी आहे. 18 कॅरेट गोल्ड प्लेटेड आहे. म्हणजे आपण ॲक्च्युअल गोल्ड ज्वेलरी अफोर्ड नाही करू शकत, तर त्याला ऑप्शन म्हणून आपण डेली वेअरसाठी ही जे ज्वेलरी आहे, हे सगळे कडाच आहे.
ओके, आणि काय स्टार्टिंग प्राइस आहे यांची?
तुम्हाला 250 पासून कडा मिळते.
ओके, 250.
250 पासून कडा आहे. 300 पासून हे इयरिंग्स आहे.
ओके,
हे असे डेली वेअरसाठी जर तुम्हाला हुक्स हवे असतील तर हे 120च्या रेंजमध्ये आहे.
120च्या ना?
येस, 120 मध्ये आहे. त्यानंतर तुम्हाला फिंगरिंग्स मिळतील. हे पण तुम्हाला 250च्या रेंजपासून सुरुवात आहे फिंगरिंग्स.
250. ओके,
पुन्हा तुम्हाला असे बीड्सचे ब्रेसलेट्स मिळतील. हे 60 रुपीज ईच आहे. त्याच्यामध्ये मल्टिपल कलर्स तुम्हाला अवेलेबल मिळतील. पुन्हा हे पेंडोरामध्ये ब्रेसलेट्स आहे. हे स्पेशली त्यांच्या हे जे चार्म्स असतात त्याच्यासाठी फेमस आहे.
हां, ओके
हे असे चार्म्स वेगळे वेगळे मिळतील तुम्हाला. हे लहान मुलांसाठी, मोठ्यांसाठी, सगळ्यांसाठी खूप छान आहे.
ओके
त्यानंतर हे सिल्वर बेस मध्ये पेंडंट आहे, चेन पेंडंट सेट आहे.
ओके.
हे असे तुम्हाला थोडं युनिक पॅटर्न मध्ये साडी पिन्स मिळतील, मीनाकारी वर्क मध्ये आहे.
हे कसे?
हे तुम्हाला 130च्या रेंज पासून सुरुवात आहे. पुन्हा हे सिल्वर बेस मध्ये तुम्हाला 3 पेअर्सचा सेट मिळेल. याचं पण पॉलिश नाही जाणार, एलर्जी होणार नाही तुम्हाला.
ओके,
पुन्हा प्युअर सिल्वर मध्ये नोज पिन्स आहेत माझ्याकडे.
कसे ते?
हे तुम्हाला 50 रुपीज पेअर, 100 रुपीज पेअर असं मिळेल. पुन्हा हे असे पर्ल मध्ये ब्रेसलेट्स, पर्ल मध्ये नेकलेस.
Okay sir.
Yes. पुन्हा हे आता ट्रेंडिंग मध्ये आहे हासली सिस्टम. हे पण नेकलेस आहे.
ओके, वेस्टर्न
हे चोकर सारखं पण वेस्टर्न मध्ये आहे. असे नेकलेस आहे. पुन्हा ही सगळी कोरियन मध्ये हेअर एक्सेसरीज आहे. हे सगळं कोरियन मध्ये आहे.
कोरियन. ओके, आणि यांची काय प्राइस आहे?
हे 50 rupees each, 50 rupees each, 150, प्रत्येकाची वेगवेगळी प्राइस आहे.
okay, वेगवेगळी प्राइस आहे.
हे सगळे 100 रुपीजला आहेत, हे 200 रुपीजला आहेत. पुन्हा असे बॅक क्लिप्स पण मिळतील तुम्हाला.
ओके, बॅक क्लिप्स आहे.
येस, तुम्ही माझ्या स्टॉलला जरूर व्हिजिट करा. तुम्हाला ऍक्च्युअल डिस्प्लेपेक्षा अजून पण व्हरायटी बघायला मिळेल. माझा स्टॉल नंबर आहे 8 आणि स्काउट हॉलमध्ये मोरया एक्झिबिशन आहे 27 डिसेंबर ते 29 डिसेंबर पर्यंत.
Thank you. चला आता आपण पुढच्या स्टॉल वरती आलेलो आहे, A3 वरती. नमस्कार ताई.
नमस्कार.
काय काय आपल्याकडे?
माझ्याकडे हँड पेंटेड गार्मेंट्स आहेत. कस्टमायझेशन करून भेटेल माझ्याकडे सगळे.
आणि खूप सुंदर अशा साड्या आहेत ना? काय आहे एक्झॅक्ट?
नाही, हे ब्लाऊज पीस आहेत.
ब्लाऊज पीस आहे, बरोबर.
हो, ब्लाऊज पीस आहे.
आणि पाठीमागे ते शुभविवाह दिले, अंतरपाट दिलाय, बरोबर.
ब्लाऊज पीस हे अंतरपाट आहे. सध्या लग्न सराई आहे, त्याच्यामुळे अंतरपाट आहे, प्लस दुपट्टा आहे आणि ड्रेस मटेरियल आहे.
दुपट्टा आहे,
आणि ड्रेस मटेरियलची रेंज आहे ती 700 पासून आहे.
काय रेंज आहे त्यांची? ओके,
आणि जे ब्लाऊज पीस आहेत ते 500 पासून स्टार्टिंग आहे. एक 1 मीटर ब्लाऊज पीस आहेत मेन म्हणजे.
500 रुपये. ओके
आणि जे खणचे ब्लाऊज पीस आहेत त्याच्या हातावर पण डिझाईन आहे.
ओके, खानाच्या, बरं.
हो, खणाच्या. आणि माझ्याकडे मेन्स वेअर मध्ये कुर्ताज अवेलेबल आहे.
ओके,
ज्याच्यामध्ये शॉर्ट कुर्ते आणि लॉंग कुर्ते दोन्ही अवेलेबल आहे, जे की स्टार्टिंग रेंज 800 पासून आहे.
800 रुपये. बरं.
त्याचबरोबर आपल्याकडे डेनिम जॅकेट्स आहेत.
ओके.
अशामध्ये.
अशामध्ये. ओके, अरे वा, मस्त. काय प्राइस?
याची आहे ती 1000 पासून चालू आहे रेंज.
1000 पासून. ओके.
आणि तुम्ही हे कस्टमायझेशन पण करू शकता. जर तुम्हाला कोणाला पोर्ट्रेट हवं असेल, कपल पोर्ट्रेट किंवा बेबीचा पोर्ट्रेट, तर तेही करून भेटेल.
बरं. ओके, आणि वॉश केले तर काय?
नाही, वॉशेबल आहे पूर्ण.
ओके, वॉशेबल आहे.
फक्त फर्स्ट वॉश आहे तो हँड वॉश करायचा.
ओके.
बाकी सगळं वॉशेबल करू शकतो.
वॉशेबल. खूप सुंदर असे आपण इकडे बघितले आणि पेंटिंग्स केलेले आहेत. आणि जर तुम्हाला काही इन्क्वायरी असेल ना, तर ताईंचा हा कॉन्टॅक्ट नंबर.
तर माझं INSTAGRAM ID आहे ट्रूरेवा, @trureva, आणि माझा मोबाईल नंबर आहे, WhatsApp Number, जो की तुम्ही डायरेक्ट मेसेज करू शकता.
ओके. okay.
आणि माझ्याकडे पूर्ण महाराष्ट्रामध्ये अवेलेबल आहे.
अवेलेबल आहे.
हो, डिलिव्हरी अवेलेबल आहे.
ओके. अवेलेबल आहे. तर नक्कीच त्यांच्या स्टॉलला व्हिजिट करा. A3 stall आहे. नमस्कार, thank you. चला, आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे आणि इथे आपण A4 स्टॉलवर आहे. नमस्कार ताई.
हॅलो.
हॅलो.
माझं नाव दिव्या पवार आहे आणि माझ्याकडे सगळे फॅब्रिक बेस हँडमेड ज्वेलरी मिळेल आणि आमच्याकडे असे वेगवेगळ्या कलेक्शन्स आहेत. हे आमचं स्पेशल आहे, सध्याचं नवीन लॉन्च केलेलं महालक्ष्मी कलेक्शन, ज्याच्यावर असे खणाचे इयरिंग्स आहेत.
ओके.
प्लस असे इरकलीमध्ये पण आमच्याकडे सेट अवेलेबल आहेत. होलसेलमध्ये हवे असतील तर होलसेलमध्ये पण मिळतात.
बरं.
हे नेकपीस आहेत साडीवरचे आणि हे पैठणीमध्ये आहे, पैठणीवरती.
ओके. मंगळ पैठणीमध्ये.
हा, म्हणजे हा कापड आहे, पैठणीचं कापड आहे.
बरं.
पण त्याच्यामध्ये सेट पण आहे, सिंगल मंगळसूत्र पण अवेलेबल आहे.
बरं.
ठीक आहे. हे खणाचे इयरिंग्स आहेत आमच्याकडे स्पेशली आणि हे बंजारा इयरिंग्स आहेत. आणि हे आहेत ना, हे इनविजिबल नेकलेस आहेत, ते सध्या ट्रेंडिंगमध्ये आहे. त्याचे फक्त एलिमेंट्स.
बरं. ओके. आणि काय साधारण स्टार्टिंग आहे आपल्याकडे?
स्टार्टिंग इयरिंग्सचे स्टार्टिंग रेंज 100 पासून आहे आणि बाकी सेट्स आहेत ते 300 350च्या वर.
ओके, तर खूप सुंदर असं कलेक्शन आपण त्यांच्या स्टॉलवरती इथे बघितलं तर.
इव्हन आमच्याकडे हे ब्रोच आहेत वेडिंग वाले, जे वरपक्ष वधूपक्ष जे लग्नामध्ये वापरू शकतात साईड.
ओके. ओके. वापरू शकता. काय प्राइस आहे त्याची?
ह्याची प्राइस 150.
150 आहे. ओके. आणि बल्की ऑर्डर वगैरे आलं तर काय?
हो, होलसेल ऑर्डर अवेलेबल आहे.
अवेलेबल.
फक्त एक 8 दिवस आधी कॉन्टॅक्ट करायचा.
ओके, काय कॉन्टॅक्ट नंबर आहे?
हे आमचं इन्स्टा हँडल आहे आणि कॉन्टॅक्ट नंबर पण आहे त्याच्यावर.
ओके, तर तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर दिसतोय, तर नक्कीच तुम्ही तिकडे DM करू शकता त्यांना. तर तुम्हाला ह्याच्यामध्ये डिलिव्हरी आवडली कोणती किंवा ह्याच्यामध्ये कोणतेही प्रोडक्ट्स आवडलं तर नक्कीच ते डिलिव्हर करतात. तर नक्कीच त्यांच्या स्टॉलला व्हिजिट करा, A4.
Yes, thank you.
Thank you. चला, आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. काय काय स्टॉलवरती आपण?
हमारा actually the Beaded Babe stall का ये नेम है, name brand.
okay. हां. Okay.
We on Instagram and Facebook.
Okay.
और हमारी आइटम्स दूसरों से काफी यूनिक है कि हमारा टोटल हैंडमेड है in semi precious Swarovski crystals, pearls and diamonds.
okay. Okay.
ओके.
अगर हाँ, हर आइटम आप देखोगे यूनिक पीसेस सिंगल या टू पीस आपको मिलेंगे.
आणि स्टार्टिंग प्राइस?
स्टार्टिंग प्राइस हमारी 300 ऑनवर्ड से लेके, then depends आप नेकलेस लेते, पूरा सेट लेते, it goes till 300 to 2800 तक. इन सेमी प्रेशियस आपको फुल सेट्स मिल जाएंगे.
ओके. खूप सुंदर असे सेट्स आहेत इकडे आपण बघितले. खूप सुंदर अशी ज्वेलरी आहे. तुम्ही इकडे इयरिंग्स बघू शकता, ब्रेसलेट्स आहेत खूप मस्त आणि इकडे झुमके पण आहेत खूप सुंदर असे. तर नक्कीच तुम्ही यांच्या इथे स्टॉलला व्हिजिट करू शकता. आपण पुढच्या स्टॉल वरती आलेलो आहे, स्टॉल नंबर A5. नमस्कार ताई.
नमस्कार, मी अश्विनी, चिंतामणी कलेक्शन, कल्याण.
ओके. तर आपल्याकडे काय काय आहे?
हा, माझ्याकडे खणामध्ये आहे, पैठणीमध्ये सगळे प्रॉडक्ट दाखवते.
बरं.
खणामध्ये पैठणी टोपी आहे, टेबल मॅट्स आहेत.
ओके.
त्याचप्रमाणे आंब्याची डहाळी, नैवेद्याचं ताट ठेवण्यासाठी केळीचं पान,
केळीचं पान आहे. बरं.
खणाचं तोरण आहे. हे एम्ब्रॉयडरी केलेलं आहे.
आणि काय प्राइस आहे याची?
हे 750.
750.
त्याचप्रमाणे खणामध्ये आपल्याकडे चौरंगाचं कव्हर देखील आहे.
ओके. काय प्राइस आहे याची?
हे 1500 रुपये.
1500.
अच्छा, ठीक आहे.
1500ला खूप सुंदर असं आहे.
एम्ब्रॉयडरी केले चारी बाजूला.
ओके. आणि हे लोड पण आहेत का आपल्याकडे?
हो, विथ लोड.
लोड आहे. ओके. तसंच इथे पैठणीचं एक आहे.
त्याचप्रमाणे पैठणीचं तोरण आहे.
ओके.
माझ्या ब्रँचचं नाव
पैठणीचं तोरण आहे. कसं आहे?
त्यामध्ये कलर पण आहेत आपल्याकडे.
कलर पण अवेलेबल आहे.
हे 750.
बरं. 750ला.
त्याचप्रमाणे पैठणीचा हा कॉम्बो सेट पण आहे आपल्याकडे.
हो.
आमच्याकडे हे नेक पीस आहेत जे साडीवरती
हे पैठणीचा चौरंग कव्हर,
ओके.
ड्रेसेसवरती वेअर करू शकतो.
त्याला मॅचिंग असं बॅकड्रॉप आहे.
प्लस हे पैठणी मंगळसूत्र आणि नेकलेस आहे.
ओके.
मग हे महालक्ष्मी कलेक्शन आमचं आता लॉन्च झालं, त्याच्यात असा
अरे वा, मस्त. काय प्राइस आहे ताई?
हा फुल सेटच आहे आपल्याकडे कॉम्बो आहे.
देवीचा मुकुट आहे आणि
पूर्ण सेट आहे का?
हा, 3150.
इयरिंग्स आहेत जे
3150 रुपयाला. ओके. जर तुम्हाला कॉम्बो सेट पाहिजे असेल ना तर तुम्ही इथे बघू शकता.
मागे गणपतीसाठी बरेच
ओके. मागे गणपतीसाठी आता तुम्हाला पाहिजे असेल तर खूप सुंदर आहे.
त्याला मॅचिंग असे लटकन आहे,
लटकन आहे साईडला लावण्यासाठी. ओके. वा, विथ दोन हे येणार आहे.
विथ लोड येणार.
ओके, लोड येणार आहे. खूप सुंदर असा सेट आहे हा. तसं इथं पुढे
ते वेगवेगळ्या टाईपचे इयरिंग्स
त्याचप्रमाणे आपल्याकडे
बघितले.
आमच्याकडे अवेलेबल आहेत.
गुढी वस्त्र देखील आहे.
प्लस फॅब्रिक बँगलचे सेट कस्टमाइज करून भेटतील.
ओके, गुढी वस्त्र. आता आपलं नववर्ष येतच आहे आणि गुढीपाडवा वगैरे.
आणि बरीच जण आता विदेशात जात असतात या दिवसांमध्ये, तर मग
मग ज्वेलरीज आहे फॅब्रिकमध्ये वेगवेगळ्या टाईपची, फेस्टिव्ह
बरोबर.
तिकडे नेण्यासाठी सोयीचं म्हणून आपण आता
कलेक्शन्स पण आहेत.
सोयीचं म्हणून.
कोणताही कपडा
बनवून घेतले आहे.
ओके.
किंवा कोणताही तुमचा कपडा असेल किंवा
वा, मस्त. आणि काय प्राइस आहे याची?
हे 850 रुपयाला आहे गुढी
कोणताही कलर कस्टमाइज करून हवा असेल
ओके.
कवर आणि आंब्याची डहाळी 300 रुपयाला.
तो पण आमच्याकडे करून मिळेल. प्लस हे आमच्याकडे वरपक्ष आणि वधूपक्षाचे ब्रोच आहेत
ओके. आंब्याची डाळी 300 रुपयाला आहे. बरं.
हे रेडी रांगोळी आहे.
जे लग्नासाठी यूज करू शकतो.
ओके. काय प्राइस आहे याची?
हे 550 रुपये.
550ला ना? ओके, तिन्ही आहे.
हा, उंबरठा पण आहे.
ओके, उंबरठ्यासाठी आहे.
मला कॉन्टॅक्ट करायचं असेल तर
ओके.
फ्रीज मॅग्नेट्स आहे.
981997 कॉन्टॅक्ट नंबर आहे.
फ्रीज मॅग्नेट आहे स्वामींचं. कसं आहे हे?
80 रुपयाला एक आहे.
80 रुपयाला आहे.
प्रिंटेड आउट आमचं इन्स्टा पेज आहे,
ओके, खूप सुंदर आहे.
त्यामध्ये बरे हळदी कुंकवासाठी वगैरे छान
त्याच्यावर तुम्ही मेसेज करू शकता
ओके,
आहे.
ऑर्डर करण्यासाठी.
आता देऊ शकतात, वाण म्हणून देऊ शकतात.
आणि आता आम्ही सध्या स्काउट हॉलला
बरं.
हे देवाचे टाक स्टँड देखील आहेत
दादर शिवाजी पार्क इथे आहोत,
ओके.
अवेलेबल आपल्याकडे.
तर तुम्ही 2 दिवसात आला नक्की.
ओके, टाक ठेवण्यासाठी स्टँड लागतात ते.
हो,
कसे ते?
Thank you.
हे 150 रुपयाला आहे, हे 250 रुपयाला आहे.
ओके, 150 आणि 250 साईज प्रमाणे आहे का?
साईज.
ओके.
बरं.
त्याचप्रमाणे हनुमान चालीसा देखील आहे आपल्याकडे.
अरे वा, मस्त. म्हणजे ही आपण वाचू शकतो. ओके. आणि काय प्राइस आहे याची हनुमान चालीसा?
150 रुपये.
150 रुपये.
त्याचप्रमाणे आपल्याकडे ह्या ग्रेनाइटवर रांगोळ्या आहेत.
बरं, ग्रेनाइट वरती रांगोळ्या आहेत. अरे वा. काय प्राइस आहे याची?
हे 350 रुपये.
350. ओके.
यामध्ये मोठ्या साईज पण आहे.
साईज आहे.
साईज नुसार प्रत्येकाचे रेट्स वेगळे.
वेगवेगळे रेट्स आहेत.
त्याचप्रमाणे ॲक्रेलिक मध्ये पण बनवून घेतले आहे.
ओके, ॲक्रेलिक मध्ये पण आहेत. ओके, यांची काय प्राइस आहे?
हे पण 350 रुपये.
350 रुपये ना? बरं.
त्याचप्रमाणे होम मध्ये चैत्रांगण आहे.
चैत्रांगण आहे. कशी आहे ही?
हे 300 रुपयाला आहे.
300 रुपयाला. ओके.
त्याचप्रमाणे जवादू पावडर देखील अवेलेबल आहे आपल्याकडे.
ओके, ह्याचा काय उपयोग आहे?
हे बॉडी अप्लाय पावडर आहे.
बरं.
आपल्या जुन्या लोकांना सगळ्यांना माहिती आहे.
माहिती आहे कशासाठी आहे. बरं, तर तुम्हाला पाहिजे असेल तर त्यांच्या स्टॉलवरती अवेलेबल आहे. तसंच
त्याचप्रमाणे स्टोन आर्टिकल्स आहेत सगळे, दगडी दिवे, दगडी पणत्या, हळदी कुंकवाचा करंडा आहे.
बरं. काय प्राइस आहे यांची?
हा 850 आहे.
800.
250 पासून सुरुवात आहे.
ओके, 250 रुपये.
अखंड दिवा आहे.
ओके, अखंड दिवा पण आहे. बरं.
त्याचप्रमाणे स्वामींचे वटवृक्ष विथ LED light.
बरं, काय प्राइस आहे त्यांची?
हे 1800 रुपये, 2800 रुपये.
2800 रुपये.
त्याचप्रमाणे सुवर्ण दिवा आहे, पंचधातूचा दिवा आहे.
ओके.
हे हो, हा ट्रेडिशनल दिवा आहे, वास्तुशास्त्रानुसार बनवलेला आहे.
हे धूप आहे ना? भीमसेनी कापूर. ट्रेडिशनल आहे. बरं.
हे श्रीयंत्र आहे, कुबेर यंत्र आहे, महागणपती.
ओके.
त्यासोबत 50 ग्रॅम भीमसेनी कापूर आहे.
ओके.
कापूर लावण्यासाठी हवन पात्र दिलाय.
हा,
ट्रेडिशनल दिवा आहे, तेलाचा किंवा तुपाचा तुम्ही दिवा लावू शकता.
लावू शकतो ना तो?
आतली जी जागा दिली ती पंचतारांकित आहे.
ओके.
दिवा लावायचा आहे, वाटी ठेवून त्यावर कापराची वडी ठेवायची.
बरं.
दिव्याच्या फ्लेमने तो कापूर इव्हॅपोरेट होणार आणि संपूर्ण घरामध्ये सुगंध दरवळणार.
बरं.
जेव्हा आपण दिवा लावतो तेव्हा ह्या तिन्ही प्रतिमा आपल्या घरामध्ये उमटतात.
ओके, आणि काय प्राइस आहे याची?
हा 1699 रुपयाचा आहे.
ओके.
त्याचप्रमाणे स्वामी दीप देखील आहे आपल्याकडे. तसं सेम आहे त्याचं, फक्त स्वामींची पादुका आणि स्वामींची प्रतिमा आहे त्यात.
सेम आहे. ओके, पादुका आणि प्रतिमा. ओके, सेम प्राइस आहे ना? ओके.
नाही नाही, हा 2100 रुपयाला आहे.
हा कसा? 2100 आहे. ओके, 2100 रुपये.
कारण त्याला चारी बाजूने लिहिलेलं आहे.
ओके, अशक्य शक्य करते स्वामी. तर नक्कीच तुम्हाला आवडलं तर नक्कीच ताईंच्या स्टॉलला येऊन तुम्ही इकडे व्हिजिट करू शकता A5 ला. तर नक्कीच आणि व्हिजिट करा. Thank you. आणि ताई, जर कोणालाही पाहिजे असेल तर काय कॉन्टॅक्ट नंबर आहे?
माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 8850727254 आणि माझं इन्स्टावर पेज आहे चिंतामणी कलेक्शन 1102.
Okay, thank you. चला तर आपण स्टॉल नंबर A7 वरती आलेलो आहे. नमस्कार.
नमस्कार, माझं नाव रुही सरकोळे आहे.
ओके.
माझ्या ब्रँडचं नाव आहे कलासतिका आणि मी फॅशन डिझायनर आहे. माझ्या कलेक्शनमध्ये तुम्हाला डिझायनर मॉडर्न प्रिंट साड्या मिळतील.
ओके.
सगळे माझे पॅटर्न डिझाईन्स आहेत, तुम्हाला कुठे बघायला नाही मिळणार. मी स्वतः डिझाईन केलेले आहेत सगळे डिझाईन्स. आणि माझ्याकडे शर्ट्स पण आहेत फॉर मेन्स.
आणि काय साईज आहे यांची?
साईज तुम्हाला मिळेल small to XXXL size मिळेल.
ओके.
शर्ट्समध्ये तुम्हाला व्हरायटीज पण मिळतील. सॅटिन शर्ट्स आहेत, रेयॉन शर्ट्स आहेत आणि माझ्याकडे होऊ शकता.
ओके, 550 पासून कुठचीही घेऊ शकतो.
येस.
बरं.
आणि साड्यांची स्टार्टिंग रेंज आहे 1200 to 1500.
Okay.
आणि हे तुम्ही पार्टीजला नेसू शकता आणि इव्हन ऑफिस वेअर पण आहे.
बरं. आणि इकडे रेडीमेड.
हे ब्लाउजेस आहेत, रेडीमेड ब्लाउजेस आहेत. तुम्ही हे सॅटिनच्या साडीजवर पॅरअप करू शकता.
बरं. ओके, तर खूप
हे माझं कलेक्शन आहे. माझ्या स्टॉलचा नंबर आहे A7.
A7. Okay, तर नक्कीच तुम्हाला याच्यामधलं कोणतंही कलेक्शन आवडलं तर नक्कीच A7 ला व्हिजिट करा. Thank you.
Thank you.
चला तर आपण पुढच्या स्टॉल वरती आलेलो आहे, C8 वरती. आणि नमस्कार ताई, काय काय आहे तुमच्याकडे?
नमस्कार. माझ्याकडे पैठणी पर्सेस आहेत, तसेच एम्ब्रॉयडरी फ्रेम्स आहेत, टेबल रनर्स आहेत, खणमध्ये आहेत.
ओके.
किंवा पैठणीमध्ये तुम्हाला जसं हवं तसं या पैठणी सर्व पर्सेस आहेत, प्युअर सिल्क वगैरे.
पैठणीचे आहेत ना? ओके, काय प्राइस आहे यांची?
दिस लाईक 650 आहेत. ह्या नर्सलिंग आहेत 700.
600. ओके, 700.
पैठणी डायरी आहे 600.
ओके, कशी आहे ही? 600ला ना?
मॅक्रमचे टेबल रनर आहेत, हे हँडमेड आहेत, तुम्ही सेंटर पीस पण घालू शकता.
ओके. सेंटर पीस पण घालू शकतो.
हो, तसंच माझ्याकडे एम्ब्रॉयडरी फ्रेम सुद्धा आहेत, या हँडमेड आहेत, धाग्याचं वर्क केलेलं.
फ्रेम पण. काय प्राइस आहे यांची?
हे 3000 पासून सुरुवात आहे.
3000 रुपयापासून सुरुवात आहे. ओके, आणि इकडे लॅम्प पण आहे.
माझ्याकडे पैठणीचा लॅम्प ही आहे.
ओके ओके, म्हणजे बाहेर आपण लावू शकतो दरवाजाच्या.
हा पण ॲज अ कंदील म्हणून दिवाळीला तुम्ही वापरू शकता किंवा आता सेंटर पीस म्हणून लावू शकता.
कंदील. ओके. ओके, आणि क्लचेस आहेत ना?
हो, हे लाईक स्लिंग पण आहे, बॉक्स क्लच आहे.
ओके, काय प्राइस आहे यांची?
हे 1000 आहे, जरी बॉर्डर आहे.
1000ला. बरं.
हे विथ हँडल आहे, हे Pure silk आहे.
With hand. ओके.
याची 1200 आहे.
1200 ना? ओके.
हे मोबाईल बँगल आहे. आपण याची 500 रुपये.
ओके, काय प्राइस आहे? 500 रुपये. बरं.
हे कसं आपण मोबाईल यात ठेवून आणि मागे कॉईन आणि हातात घालून फिरवू शकतो.
घेऊ शकतो. ओके, तर खूप सुंदर सुंदर असं कलेक्शन आहे. तर नक्कीच त्यांच्या स्टॉलला तुम्ही इथे व्हिजिट करा. Thank you. चला तर आपण स्टॉल नंबर E5 वरती आलेलो आहे. नमस्कार ताई.
हॅलो, हाय, मी तृप्ती तांबे, लेका प्रोडक्टची एंटरप्रेनर आणि माझ्याकडे तुम्हाला कॉटन क्विल्टेडचे सगळे प्रोडक्ट्स मिळतील.
हॅलो. बरं.
माझ्याकडे कॉईन पाऊच पासून ते मोठ्या टॉटपर्यंत सगळं अवेलेबल आहे.
बरं.
Coin pouch, flat pouch, cosmetic pouch, then I have tissue pouch also.
Okay.
Just you have to put the tissue inside and you can draw from this side. Okay. Then I have duffel bag too.
काय प्राइस आहे त्याची?
त्याची 1200.
1200.
माझ्याकडे 125 पासून ते 1200 पर्यंतचे सगळे प्रोडक्ट्स तुम्हाला मिळतील, छोटे मोठे.
ओके, छोटं.
आणि मी कस्टमाइज पण करते आणि रिटर्न गिफ्टसाठी पण काम करते. माझं स्वतःचं जॉब वर्क युनिट आहे. Thank you so much.
Okay, thank you.
चला आता आपण पुढच्या स्टॉल वरती आलेलो आहे. नमस्कार.
नमस्कार, माझं ब्रँडचं नाव आहे श्री कोकण फूड्स. त्याच्यामध्ये ऑर्गॅनिक पावचर ब्रँड आहे. माझं नाव श्री सुर्वे. मोबाईल नंबर आहे 9930001825. आपल्याकडे सगळे कोकणी फूड्स आहेत. आपल्याकडे मालवणी खाजा आहे, उकडे तांदूळ आहेत, पोहे आहे, शेंगदाणा लाडू आहे, शेवयाचे लाडू आहे, राजगिरे लाडू आहे. सगळ्या प्रकारची पीठे आहेत. कुळीत पीठ, मसाला कुळीत पीठ आणि कुळीत टाईपले गावचे आहेत. आपले सगळ्या प्रकारच्या गावावरून कुळीत आणतात, मुंबईतले डीमार्टमधले नाही. घावण पीठ, गावठी तांदूळ आहे, नाचणी घावण पीठ आहे, आंबोळी, बाजरी पीठ, भाकरी पीठ, वडे पीठ, आंबोळी पीठ, थालीपीठ. तसंच आपल्याकडे मेथी लाडू, डिंक लाडू आणि मुगडा चकली, नाचणी चकली आहे. पूर्ण होममेड आहे. सर्वांवरती माझा नंबर आहे 99300019. तशीच गव्हाची बिस्किट आहेत आपल्याकडे आणि ती गुळामधली आहे, 100 रुपयाला आहे.
ओके.
हा, तसंच आपल्याकडे गुळाचा खरवस आहे. आपल्या सगळ्या शॉपला होतो. चीक पण आपला गुजरातचा असतो, आपला मुंबईतला अजिबात नसतो. बेळगावचा कुंदा आहे, 150 रुपये पाव किलो आहे. हा, तसंच सगळ्या प्रकारची लोणची आहेत. ती सॅम्पल म्हणून 100 ग्रॅमची आहे, 20 रुपीज. हे होममेड पापड आहेत, 20 रुपये. सांडगी मिरची, ताकातली मिरची, गहू कुरडई, तांदूळ कुरडई, साबुदाणा, सगळ्या प्रकारचे 12 प्रकारचे पापड आहेत. 40ला एक आहे, 100ला 3 आहेत. पाणीपुरीच्या पुऱ्या आहेत, बटाटा आहे, साबुदाणा आहे, बटाटा आहे, पालक आहे, नाचणी आहे, गार्लिक आहे, पोहा मिरगुंड आहे, साबुदाणा आहे, स्पायसी मिरची आहे, मका पापड आहे. तर सगळ्या प्रकारचे पापड आहेत. मग नक्की व्हिजिट करा. आज शुक्रवार, शनिवार, रविवार स्टॉल आहे माझा. स्टॉल नंबर आपला G4 आहे. नक्की व्हिजिट करा. धन्यवाद.
Thank you.
Thank you.
चला मित्रांनो, आता निघायची वेळ झालेली आहे. आशा करतो ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ इथपर्यंत बघितली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला भेटेल पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.